काय करता बाप्पा?
आळू लावायची आळू.
आळू.
आळूच्या वड्या आवडत आहेत ना तुला?
हा.
मग आळू लावायची आपल्याला.
कुठून आणल्यात?
हा, तिकडून आणल्या दुसरीकडून.
कुठून आणल्यात? कुठं लावायची आता?
तिथे लावायची काही, तिकडे लावायची काही. बघ मम्मीने पानं घेतलेत बघ. मम्मीला वड्या करायच्या संध्याकाळी.
संध्याकाळी वडा करणार काय?
हा, तुला आवडत ना?
हा.
बाप्पाने बघ किती आळू आणली लावायला. मग आपल्याला रोज येते ना वड्या खायला आळूच्या.
हा, ते टायगर काय करतोय तिकडे?
टायगर लागलाय श्लोकच्या नादी.
अरे त्याच्यात आहे त्याच्यात
तिकडं तिकडं पोल्ट्रीत पोल्ट्रीत
कॅरेट ठेवल्यात खाल्ला कोण त्याच्यात बघ, खुरपीन ते त्याच्यात असून गोंधळ.
असा काय उभा राहिलाय त्यो?
बघतो श्लोकला.
माग ओढून बर बघतोय.
हम्म.
चॅनल पण काढतात.
काय अहो, पण आता आपण ह्यो घास लावला होता, तो घास झालाय खराब.
हम्म
आपण गाई बांधतोय ना, आणि मग आता तिथं ट्रॅक्टरनीच नांगरणी पाळी करावं लागेल.
हम्म
हे जाईन ना आळू निघून.
तेवढी ठेवायची तशीच.
हे पपईचं झाड
पपई झाड काही काढायची काय तेव्हा तसं ठेवायचं.
तसं ठेवायचं का?
हम्म
ही पानं काढून का नाही घेतली मग तशीच का म्हणून लावायच्यात? सुकून जाते ना ते. का जमतं?
जमतं फुटते.
फुटत्यान का होत्यान का मोठाली?
हम्म
पण आळूची पानं भारी आहेत, लय मोठाली होत नाही बरं का, पण नरड्यात खाऊ खाऊ नाही करीत, काय नाही, चांगली पानं आहेत.
गावरान आहे.
हम्म लय दिवस झाले आळू लावायची आळू लावायची, काय मुहूर्त लागा ना, आज लागला.
पोरीला वड्या खायला सांगा फक्त.
पोरगी वड्याच खाती फक्त आणि ऊस खाती. आणला ऊस. मीरा आम्ही कांदे भरून आलो, आता हे भांडे घासायचेत. काय नाही मॅडमचा काम सांगितलं की लगेच अभ्यास असतो. पेपर चालू आहेत ना, माणूस घरी नसलं की टी व्ही बघते आहे ना.
लाईट गेलती.
लाईट गेली काय? अभ्यास केला का तू?
मग सोपं होता.
पेपर कसा गेला? सोपा होता?
तुला कोणचं अवघड जात तेव्हा? सगळं सोपंच जात तुला.
दोन मार्कच राहिले फक्त.
तिला सगळं सोपं जातं.
दोन मार्कात राहिले.
होय ना?
हा, मला बी आठवण कुठं सांगा ना मी.
होय.
बरं, पहिल्या बॅच वरून तिसऱ्या बॅच वर तरी आली ना.
हम्म. कुठे बघते मी?
तिकडे वट नका बघती. कॅमेरे का बघ, कॅमेरा बघ.
अगं अगं नवीन आहे मी, अजून मला माहित नाही त्यातलं. मग तू तू करीत जा ना व्हिडिओ, तू का नाही बनवीत बरं? की बघा पुरी अशाच असतात, आईला शिकवत असतात. <laughs>
म्हणताय कॅमेऱ्यात बघते, अजून तिकडेच बघती.
मला नाही कळत हा, तू सांगत जा मधी मधी ना. तू सांगायचं मम्मी इकडं बघ, मम्मी तिकडं बघ.
मग कॅमेरा.
कॅमेऱ्यातच बघू.
हा.
मला वाटलं की आपण आपण दिसतो ना याच्यात, मग आपण इथंच बघायचं असतं नसतं ना.
हम्म.
एवढी आळूची पानं निघाली बघा. आता याच्या वड्या करायच्यात.
तर काही आवड तिकडं लावायला गेलेत पलीकडं. आमच्या तुरीचं झाड आहे बघा, एकच आहे, पण त्याला इतक्या शेंगा लागल्यात ना, आणि झाड पण खूप मोठं झालं.
मुगीच आहे मुगीच.
मुगीचं नाही बाई, तुरीचं आहे ते.
आता काकाची मम्मी म्हणली मुगीच आहे.
काय म्हणते काकाची मम्मी?
मुगीच आहे मुगीच.
तू मुगाचं झाड म्हणत होती ना त्याला पहिली, त्याच्यामुळे त्या मुगीचं म्हणल्या. ते तुरीचं झाड आहे.
एवढं मोठं झालं तुझं झाड.
मोठं झालं. बास करा आता ऊस खायचं मॅडम.
काय नाही होत.
काय नाही होत. आता स्वयंपाक करायचा दिवस गेला.
काय की मग कुणी अडवलं
लय चरा चरा नाही बोला आता. दा आता तू स्वयंपाक करायचा आणि मी ना हे करीन, बसन आता, कारण मी कांदा भरून आले, मला लय कंटाळा आलाय.
तुझं का?
करशील ना स्वयंपाक?
मी पेपरवरून आलेली आहे.
पेपरवरून आली पण मग काय डोंगर गेलती का उचलायला तिथं?
तू माहिती किती टेन्शन होतं पेपर जायच्या आधी.
काय टेन्शन होतं
मी पहिल्या बेंचवर बसायला
मग? पहिल्या बेंचवर असतो मग काय झालं?
कोणाला विचारता येत नाही प्रश्नाचं उत्तर.
काय विचारत असेल मग अभ्यास करायचा असतो ना त्याच्यासाठी, मग विचारायची गरजच लागत नाही. आपल्याला काहीच काम नाही मॅडम.
त्यापेक्षा पहिल्या बेंचवर बसलेली बरी होती मी.
हम्म
आता तिसऱ्या बेंचवर आली, पुढची तिच्या पुढची मागची लढो आले.
हा तू पण लय डोकं खाती आणि हिच्या काय बाता संपायच्या नाही. चला बाय बाय करा आता, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणा.
भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.
नमस्कार, बाय बाय.
Bye bye.